नमस्कार मंडळी, तर आज इथे आपण भाजीला काही नसताना काय बनवायचं, तर मी आज इथे डाळ पालक बनवलेला आहे. एकदम थोडासा पालक घरात शिल्लक होता, म्हटलं आता त्याची भाजीही करता येणार नाही, चला तर मग डाळ पालक बनवूया. तर इथे जेवढी पालकाची भाजी होती ती चिरून स्वच्छ धुवून घेतली, त्यामध्ये एक वाटी तुरीची डाळ घातली, तीही पुन्हा एकदा स्वच्छ अशी धुवून घेतली. मी ते 2 पाण्याने ही डाळ आणि पालक धुतलेला आहे आणि पालक आधी वेगळा धुवून घेतला होता, म्हणजे भिजवून घेतला होता, जेणेकरून त्याची जी माती आहे ती खाली बसते. आणि आता इथे मी हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कुकरमध्ये एक तांब्याभर म्हणजे 2 ते 2.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. पाणी छान गरम झालं, त्यामध्ये हळद टाकली, हिंग घातलं आणि 1 चमचा तेल घालायचं, म्हणजे तेलाने डाळ जी आहे ती लवकर शिजते आणि मऊसूत शिजते. आता या पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर हे आपण डाळ आणि पालक जो धुवून घेतला होता मी तो याच्यात घालून घेतला. तर पूर्ण घालून घेतल्यानंतर छान असं याला एक मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं 2 मिनटंभर थांबून लगेच आपण याचं झाकण लावणार आहोत. म्हणजे जे पाण्याची उकळी जी थांबलेली असते ती पुन्हा एकदा व्यवस्थित उकळी येते त्याला. आता मी इथे झाकण लावून घेते. याच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढायच्या. 4 शिट्ट्यांमध्ये होऊन जातं, पण 5 शिट्ट्या काढल्यानंतर 3 शिट्ट्यांमध्ये होऊन जातं पाहायला गेलं तर. पण आपल्याला ही डाळ पूर्णपणे गाळ शिजवायची आहे. आता पाहू शकता तुम्ही इथे आपली डाळ जी आहे ती शिजवून तयार आहे, पण याच्या डाळ्या डाळ्या दिसत आहे ते आपण रवीने हटवून घेणार आहोत, जेणेकरून एकदम मऊसूत असं मिक्सचर तयार होईल आणि जो पालक आहे तो बाजूला राहणार नाही आणि डाळ बाजूला होणार नाही. तर आता इथे हटवून घेतल्यानंतर आपण आता याला फोडणीला घालूया. छान अशी मोठी कढई तापत ठेवली. कढई छान अशी कडकडीत तापल्यानंतर याच्यात 2 ते 2.5 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरजेनुसार कमी किंवा जास्त करू शकता किंवा तुम्ही याला साजूक तुपाची फोडणीही घालू शकता. तेल छान तापलं, जिरे मोहरी टाकले, मस्त कडकडून घेतलं. कुटलेला लसूण जो होता तो टाकला. याला पण चांगलं 5 मिनिटभर गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे लसणाचा जो फ्लेवर आहे तो खूप छान येतो भाजीला. त्यानंतर इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या घेतल्या होत्या, तो त्या टाकून घेतल्या. त्या 2 मिनिटभर परतू दिल्या आणि कढीपत्ता घातला. तोही छान परतल्यानंतर आता इथे आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. मीडियम आकाराचा एक कांदा मस्त असा चिरून घेतला होता, तो घालून घेतला आणि छान याला पुन्हा एकदा 5 मिनिटभर परतू दिलं. आणि याच्यासोबतच परतल्यानंतर मी इथे अद्रक लसूणची पेस्ट घालून घेणार आहे. तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट घरी बनवू शकता, खलबत्त्यामध्ये बनवली मी तर, किंवा मग रेडीमेड असेल तर रेडीमेडही वापरू शकता. आता हे परतल्यानंतर याच्यात आपण एक मोठा चिरलेला बारीक टोमॅटो अशा पद्धतीने याच्यात घालून घेणार आहोत. मोठा टोमॅटो घेतला तर तो बारीक छान असा चिरून घेतला, म्हणजे जेणेकरून लवकर मॅश होईल. छान तेलामध्ये कणसून घेतला.
आता याच्यामध्ये आपण कोरडे मसाले घालूयात. कोरडे मसाले तुम्हाला जे आवडतील ते घालायचे. मी इथे आता हळद घातली आहे, 2 चमचे लाल तिखट घालते आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आणि 1 चमचा काळा मसाला घातला आणि हा आहे प्रवीण मसाला, तोही 1 मोठा चमचा घातला, आपला कांदा लसूण मसाला, आणि छान असं परतून घेतलं. आता हे परतल्यानंतर यात थोडंसं 4 ते 5 चमचेभर पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ते जळणार नाही आणि जो टोमॅटो घातलेला आहे तोही छान असा मॅश होईल. आता हे छान मॅश झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण याला व्यवस्थित हलवून घेऊयात. आणि हलवल्यानंतर आता पाहू शकता मस्त टोमॅटो गाळ झालेला आहे. आता शिजलेली जी डाळ आहे, डाळ पालक, तो आपण याच्यात घालून घेऊया. किती छान असं बाइंडिंग आलं त्याला, तुम्ही पाहू शकता. साईडने किती छान असं तेल सुटलेलं होतं. आता हे पूर्ण मिक्स करून घेतलं, छान असं हलवून घेतलं आणि आता गरजेनुसार पाणी घातलं. जर वरणामध्ये पाणी जास्त झालेलं असेल तर घालायची गरज नाही आहे आणि घालताना पाणी गरम करून घाला. आता इथे मिक्स करून घेतल्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता मी याच्यामध्ये उकळीला म्हणजे लगेचच कस्तुरी मेथी घालणार आहे आणि चिरलेली कोथिंबीर. आता कस्तुरी मेथी अशी हातावरती छान अशी रगडून घेतली आणि घालून घेतली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पण घातली आणि छान असं 5 मिनिटभर उकळू दिले याला. तर मस्त असं आपलं डाळ पालक तयार आहे. तुम्ही पोळीसोबत, भातासोबत, कशासोबतही सर्व करू शकता आणि लहान मुलं पण नक्की आवडीने खातील. नक्की ट्राय करा. आणि जर अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.